निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sakur गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर साकूर. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकतीस पन्नास पन्नास. सरकारच्या वतीनं करण्यात येणाऱ्या रोहित पवार यांच्यावर राजकीय सूडभावनेनं केलेल्या ईडी चौकशी आणि कारवाईचा निषेध व्यक्त करण्यासाठी तसेच शेतकऱ्यांचे विविध प्रश्नांबाबत आंबेगाव तालुक्यातील मंचर येथे जोरदार घंटानाद आंदोलन करण्यात आलं. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पुणे ग्रामीणचे कार्याध्यक्ष देवदत्त निकम, शिवसेना तालुकाध्यक्ष दिलीप पवळे, शिवसेना जिल्हा संघटक राजाराम बाणखिले, काँग्रेस नेते राजू बेंडे यांनी आपली मनोगते व्यक्त केली आहे. प्रास्ताविक सामाजिक कार्यकर्ते विनायक लोंढे यांनी केलंय. मनोगत झाल्यानंतर प्रांताधिकारी सहाय्यक मुंडे साहेब यांना विविध मागण्यांसंदर्भात निवेदन देण्यात आलं. सदर आंदोलन मोर्चाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पुणे जिल्ह्याचे उपाध्यक्ष बाळासाहेब बाणखिले, राष्ट्रवादी काँग्रेस आंबेगावचे तालुका अध्यक्ष धोंडी भाऊ भोर राहणार, काँग्रेसचे युवक अध्यक्ष डॉक्टर हरीश खामकर, राष्ट्रवादी काँग्रेसचे युवक कार्याध्यक्ष यादव, मंचर शहरचे माजी सरपंच दत्ता गांजाळे, उद्योजक दादाभाऊ थोरात, शिवसेना शहर प्रमुख विकास जाधव, राष्ट्रवादी काँग्रेसचे आंबेगाव तालुका कार्याध्यक्ष पुरुषोत्तम फदाले, आदिवासी सेल अध्यक्ष सोमनाथ गेंजे, भांगडीचे सरपंच गोपाळ गवारी, उद्योजक दिलीप थोरात, सामाजिक कार्यकर्ते विकास गाढवे, गणेश वाघ, उद्योजक विशाल बाबळे, संजय बढेकर, कुंडलिक लोखंडे, डॉक्टर दत्ता विश्वासराव, बाजीराव आजाब, बाळासाहेब आजाब, विशाल भोर, शिवसेना शाखा प्रमुख चंद्रकांत भोर, बाबाजी भोर, किरण आगळे, राहुल बोंबे, गणेश म्हस्के, शंकर शिंगाडे, सरपंच महेंद्र तळेकर, निलेश भोर, गोपीनाथ भोर, नितीन चासकर, कुणाल बानखिले, प्रतीक थोरात, हरीश थोरात, स्वप्नील बांगर आणि शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
त्यांची त्या ठिकाणी पूर्णपणे कॅमेरा चौकशी झालेली आहे. त्यांनी स्पष्टपणानं सांगितलंय का ही राष्ट्रवादी फोडण्यामागे, आमदारांना सगळ्यांना अंधारात ठेवण्यामागे आपल्या तालुक्याचे विद्यमान आमदार सन्माननीय दिलीपराव वळसे पाटील, छगन भुजबळ आणि सुनील तटकरे या तिघांचा हात आहे. आता आपली जबाबदारी आहे का या तालुक्याच्या घराघरामध्ये जाऊन खऱ्या अर्थानं पवार साहेबांचा विश्वासघात अजितदादांनी नाही तर वळसे पाटलांनी केलेला आहे, हे तुम्हाला आता घराघरात जाऊन सांगावं लागणार आहे. याचं काम आपण करायचं. ती क्लिप आहे ती सगळ्यांनी प्रत्येकापर्यंत कशी पोहोचेल, सामान्य नागरिकांपर्यंत, तेवढी खबरदारी घ्या.
आणि म्हणून कुठल्याही प्रकारे सत्ता टिकली पाहिजे यासाठी त्यांची प्रयत्नांची पराकाष्ठा चालू आहे. लोकशाहीमध्ये तुम्हाला मेजॉरिटी दोन वेळा जनतेने दिली आणि ती मिळाल्यानंतर त्यांनी चांगल्या प्रकारचं कामकाज लोकांना जी आश्वासनं दिली त्या पद्धतीनं करणं अपेक्षित असताना की शेतकऱ्याला सांगितलं, सामान्य लोकांना सांगितलं तुमच्या खात्यामध्ये पंधरा लाख रुपये देऊ. त्यानंतर पुन्हा सांगितलं की शेतीमालाच्या उत्पन्न खर्चाच्या अडीच पट भाव दोन हजार बावीस पर्यंत देण्याचं आश्वासन देखील त्यांनी दिलेलं होतं. मित्रांनो, दोन हजार चोवीस जरी चालू झालेला असेल तरी उत्पादन खर्चा एवढा देखील बाजारभावात शेतकऱ्यांना मिळत नाही. मग कांदा उत्पादक अडचणीत आहे, दुधावाल्याचं तेच म्हणणं आहे. विदर्भ मराठवाड्यामध्ये कापसावाल्याचं देखील आंदोलन चालू आहे. आणि आज सोयाबीन जे विदर्भामध्ये पिकत होतं, मराठवाड्यामध्ये पिकत होतं, आपल्या भागात सोयाबीन मोठ्या प्रमाणामध्ये उत्पादन होत असताना मधल्या काळामध्ये सरकारने सोयाबीनचं इम्पोर्ट केलं आणि आज रोजी ज्याच्याकडे सोयाबीन असेल त्या शेतकऱ्यांना माहिती की काय बाजार आहे आज सोयाबीनचा, त्रेचाळीस रुपये. आता सोयाबीन घेणारे तिथं आहे, तिथं शेतकरी जे की त्रेचाळीस रुपये काही सोयाबीनचा आज खरेदी दर आहे. आणि सरकारचा हमीभाव काय, पंचेचाळीस रुपये हमीभाव असताना त्याच्यापेक्षा कमी बाजारभाव आज मिळत असताना शेतकरी अडचणीत आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये एका बाजूला शेतकऱ्याची ही पार्श्वभूमी आणि दुसऱ्या बाजूला मधल्या कालखंडामध्ये कंत्राटी कामगार भरतीच्या संदर्भात आवाज उठवण्यात आला. जी मुलं लोकसेवा आयोगाची परीक्षा देतात, पेपर फुटीच्या संदर्भामध्ये आंदोलन करण्यात आलं. आणि तशाच प्रकारे गेला महिना दोन महिने आमच्या अंगणवाडी सेविका या देखील राज्यातल्या सरकारने त्यांना न्याय मिळवण्याकरता रस्त्यावरती उतरल्या, तरी सरकारने एकाही बाजूनी त्यांच्या बाजूनी निर्णय घेतला नाही. आणि म्हणून या राज्यामध्ये जे काही मोजके तरुण आमदार आहेत, अभ्यासू आमदार आहेत, त्याच्यामध्ये आमदार रोहितदादा पवार यांनी पुण्यापासून तर नागपूरपर्यंत आठशे किलोमीटरची पायी संघर्ष यात्रा काढली. यात्रेला मिळालेला प्रचंड प्रतिसाद आणि त्या परिस्थितीमध्ये सरकारवर केंद्रातल्या असेल राज्यातला त्यांनी जो हल्ला चढवला, कारण त्यांचं म्हणणं आहे की हम लढेंगे और जीतेंगे भी, झुकणार नाही. आणि त्या पद्धतीनं की आदरणीय पवार साहेबांसारखा संघर्ष योद्धा या महाराष्ट्रामधला सह्याद्री फुले शाहू आंबेडकर यांच्या विचारांनी प्रेरित होऊन गेले पन्नास साठ वर्ष देशाचे राजकारण आदरणीय पवार साहेब करत आहेत. आणि तशाच प्रकारे त्यांना साथ देखील देण्याचं सर्वांनी एकत्र यायचं आणि या सरकारला या देशामधून राज्यामधून हद्दपार करायचं. परंतु राजाभाऊंनी उल्लेख केला की ज्यावेळी मोदी साहेबांनी सहा महिन्यापूर्वी सांगितलं की आज जे सत्तेमध्ये आहेत यांच्यावरती सत्तर हजार कोटीचा घोटाळ्याचा आरोप करण्यात आला आणि हे इकडून उड्या मारून तिकडे जाऊन त्यांच्यामध्ये सामील झाले. आणि त्याच्या अगोदर देखील सुरत असेल गुवाहाटी मार्गे देखील काही लोकांनी सरकार बनवलं. आणि आता हे जे नऊ मंत्री आणि त्यांच्या समेत जे आमदार गेले ते त्यावेळी सांगत होते पन्नास खोके पन्नास खोके आणि पुन्हा म्हणत होते काय झाडी काय डोंगर. आणि आता हे जे मंत्री इकडचे राष्ट्रवादी मधले फुटून त्यांना जाऊन मिळाले. आता त्यांना त्या झाडाखाली झोपायला कसं वाटतं हा देखील आमचा त्यांना सवाल आहे. का तुम्ही इथं असताना म्हणत होते का मोदींना पिकवणाऱ्याचं घेणं देणं नाही, त्यांना खाणाऱ्याची काळजी. मागच्या वेळी आपण दुधाच्या संदर्भात आंदोलन केलं, त्यावेळी सांगितलं की शेतकऱ्याला इकडे अठ्ठावीस रुपये सुद्धा दुधाला भाव मिळत नाही, सव्वीस रुपये मिळतो आणि खरेदी करणाऱ्याला चौपन्न रुपये लिटरनी दूध तर त्या ठिकाणी मिळत असेल तर ना खाणारा समाधानी ना उत्पादन करणारा समाधानी. आणि म्हणून रोहित दादांनी जो आवाज या राज्यामध्ये उठवला त्याला सर्वांनी साथ दिली. म्हणून यांनी ठरवलं की पवार साहेब वयस्कर असतील, संजय राऊत रोज बोलतात, त्यांना जेलमध्ये टाकण्याचा प्रयत्न केला, अनिल देशमुखांना जेलमध्ये धाडण्याचा प्रयत्न केला आणि काही जणांना भीती होती की आपण जेलमध्ये जाऊ. मग त्यांना सांगितलं तुम्हाला जेल पाहिजे का बेल पाहिजे, म्हणले जेलही नको बेलही नको, तुमच्या पाया पडतो, तुमच्या सत्तेमध्ये आम्ही सहभागी होतो. ते तिकडे गेले आणि शुद्ध त्या ठिकाणी त्यांना करण्यात आलं. आणि विकासाच्या नावाखाली तुम्ही जनतेला काही जरी बोलावत असाल तर ही जनता वेडी त्या ठिकाणी नाही की हा तालुका हा लढणारांचा आहे की ज्या बाबू गेनूनी स्वाभिमानानं या देशाला स्वातंत्र्य मिळवण्याकरता आपल्या देहाचं बलिदान दिलं त्या बाबू गेनूंची ही शूरभूमी, इथली जनता ही हटणारी नाही, ही लढणारे, हा इतिहास या तालुक्याचा आहे. स्वर्गीय किसनराव बाणखेले देखील सामान्य शेतकऱ्याकरता झटणारा माणूस, सामान्य माणसाकरता झटणारी अशी नेतृत्व असताना आज आम्हाला एकच या निमित्ताने सांगायचे की रोहित पवार तरुण असताना ते लढतायत आणि म्हणून त्यांनी ठरवलं की यांना कुठल्याही परिस्थितीमध्ये जेलमध्ये त्या ठिकाणी टाकायचं आणि ईडीची कारवाई त्यांच्यावरती चालू केली. त्यांनी सांगितलं की माझ्यावरती किती तुम्ही इन्क्वायरी लावली तरी मी काही हटणार नाही. मागच्या आठवड्यामध्ये देखील चोवीस तारखेला त्यांची चौकशी झाली, दहा तास त्यांना बसून ठेवलं, सगळं विचारलं, त्याच्यामधून त्यांना काही बाहेर मिळालं नाही. आणि आज देखील त्यांना पुन्हा एकदा ईडीनं बोलवलेलं आहे. राजाभाऊंनी उल्लेख केला की वेगवेगळ्या प्रकारचे आता आपल्याकडे तर आहेच, परंतु बिहारमध्ये चार दिवसापूर्वी तिथलं सरकार त्यांनी